राधानगरी तालुक्यातील पाटपन्हाळा ग्रामपंचायतीमध्ये समावेश असलेल्या धनगरवाड्यामध्ये तीनशेच्या आसपास लोकवस्ती आहे. गेली अनेक पिढ्या येथे हे लोक वास्तव्यास आहेत. मुख्य रस्त्यापासून साडेसातशे फुटावर हा धनगरवाडा असून गेली अनेक वर्षापासून येथील नागरिक पक्क्या रस्त्याची मागणी करतात, पण अद्याप त्यांची मागणी पूर्ण झालेली नाही. पक्क्या रस्त्यासाठी नागरिकांनी लोकवर्गणी काढून रस्त्यासाठी काही जमीन विकत घेतली. यातही काही लोकांनी अडथळे निर्माण केले आहेत. प्रशासनानं आमच्या मूलभूत हक्कासाठी अडवलेल्या रस्त्यावरील कुंपण काढून वाट मोकळी करावी आणि पक्का रस्ता द्यावा, अन्यथा शासकीय कार्यालयावर तीव्र आंदोलन आणि आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. शासकीय कर्मचारी पाटपन्हाळा धनगरवाड्यावरील कायम वहिवाटीचा रस्ता पावसाळ्याच्या तोंडावरती चर मारून कुंपण घालून बंद केल्यानं येथील नागरिकांना दळणवळणाची गंभीर स्थिती निर्माण झाली आहे. याबाबत सरपंच संपदा पाटील यांनी रस्त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहे, पण काही शेतकरी आणि नागरिकांच्या अडवणुकीमुळे वरिष्ठांनी लक्ष घालण्याची गरज आम्ही व्यक्त केली. मराठी एस न्यूजसाठी राधानगरीहून संजय कांबळे.
दीडशे वर्षापासून जे वहिवाटीचा रस्ता आहे त्याच्यासुद्धा काही लोकांना की चरी मारून तो रस्ता बंद केलेला आहे आणि तो रस्ता बंद करणारा हा ग्रामपंचायतचा कर्मचारी असल्यामुळं इथं आम्हाला ग्रामसेवकचं पण जरासं संशयास्पद वाटतंय. तसं बी डी ओ साहेबांना पण आम्ही भेटलो, बी डी ओ साहेबांना पण ह्या रस्त्याबद्दल किंवा लोकांच्या अडचणीबद्दल सांगण्याचा प्रयत्न केला तर बी डी ओ साहेबांना पण उडवाउडवीची उत्तर दिली की आम्हाला राजकीय दबाव आहे, लोकप्रतिनिधी दबाव असल्यामुळे आम्हाला काही करता येत नाही. तर आता इथं परिस्थिती अशी आहे, गर्भवती माता असतील, वयोवृद्ध असतील तर त्यांना पाळण्यात घालून रस्ते मेन रोडपर्यंत एक अर्धा पाऊण किलोमीटर न्यावं लागते. तेव्हा प्रशासनानं किंवा लोकप्रतिनिधीनं ह्याच्यावर वेळेत दखल घेऊन काहीतरी एक आठ दिवसात जो जर निर्णय झाला नाही किंवा तो रस्ता बंद केलेल्याचा जर खुला करून नाही मिळाला तर उपोषणासाठी लहान मुलं व सगळी तीनशे ते साडेतीनशे आमची लोकवस्ती म्हणजे लोकसंख्या आहे ही सगळी सकट आम्ही उपोषणासाठी जाणार आहे. तेव्हा प्रशासनानं इथे वेळेत दखल घेऊन त्याच्यावर मार्ग काढावा ही विनंती करतो.
करायचा प्रयत्न करतोय, पण काहीतरी अडचणी येतात. शेतकऱ्यांची जमीन आहे, त्याच्यातनं रस्ता आणायचा आहे, ते शेतकऱ्यांची थोडी अडचण आहे, त्यांचं हे आहे, आडवा आहे. मग त्यामुळं हे प्रशासनानं ह्याच्यात दखल करावी आणि त्यांनी त्यांना रस्ता काढून द्यावा ही आमची इच्छा आहे. प्रशासनानं याचा मार्ग काढून.
ती धनगरवाडा असल्यापासूनच आहे हो.
धनगरवाडा असल्यापासून, वस्ती असल्यापासून आहेच की. कुंपण म्हणजे त्यांचा रस्ता असा कायदेशीर नोंद रस्ताच नाही आहे, शेतकऱ्यांच्या शेतातनंच ये जा आहे चालू. त्यामुळे त्यांना रस्ता काढून द्यायचाच मार्ग आम्ही काढतोय की असं म्हणतोय की त्यांना रस्ता काढून देणं गरजेचं. ती त्यांच्या भावकीचं काहीतरी, त्यांची भावकी म्हणते की आमच्या वाटण्या झालेल्या नाही, त्या बाईनं दिली जमीन, पण त्या म्हणतात आमच्या वाटण्या झाल्या नाहीत, नाही तुम्ही इथनं रस्ता काढू शकत नाही. त्यामुळे आम्ही आम्हाला गावाचं कसं सगळ्याच गावाचा विचार करायला लागतोय, त्यामुळे आम्ही काय स्वतः हे करू शकत नाही.